श्रीगोंदा तालुक्यातील कारेगाव चिखली इथे गोविंदबन कृषी पर्यटन केंद्राच्या वॉटर पार्क उद्घाटन प्रसंगी माजी खासदार सुजय विखे पाटील आले होते. यावेळी त्यांनी घोड धरणावरून करण्यात येणाऱ्या साकळाई सिंचन योजनेसंदर्भात आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
मार्फत जे पाठपुरावा चालू आहे तो शेवटच्या टप्प्यात आला आहे. मात्र यासाठी घोडवरचे जे लाभधारक शेतकरी किंवा ग्रामस्थ असतील याला विरोध करताना दिसतात, कसं पाहता?
नाही, दुर्दैवाने काय आहे की त्यांना माहीतच नाही की पाणी आरक्षित काय झालंय. ते पण श्रीगोंदा तालुक्याचे शेतकरी आहेत, त्यांना समजून सांगू आपण पाणी कसं दोन टी एम सी आरक्षित झालंय, घोडची काय परिस्थिती, ते पाणी कुठून आहे. मी तुम्हाला एक गोष्ट खात्रीशीर सांगतो की या घोडच्या पाण्याला आरक्षित केल्यामुळे श्रीगोंद्याचा घोडवरचा कुठलाही शेतकरी त्याच्या हक्काच्या पाण्यापासून वंचित राहत नाही. हे जलसंपदा विभाग लिहून द्यायलाही तयार आहे. त्यामुळे गैरसमज होण्याची आवश्यकता नाही. कुठलाही गैरसमज असेल तो चर्चेने आपण सोडू आणि चर्चेने सोडून पुढे जाऊ. साकळाईचं एस्टिमेट तयार झालंय, स्टेट लेवल टेक्निकल कमिटीकडे गेलंय. माझा प्रयत्न आहे की तीन महिन्यामध्ये त्याचं भूमिपूजन माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते झालं पाहिजे.
सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.